विषमतेच्या परंपरेत तुमच्या समतेच्या लढ्यात मात्र लढ्यात दिलेले सर्व काही अस्ताव्यस्त झाले. हक्काच्या लढ्यासाठी जे दिलेले होते ते सर्व नस्तनाबूत झाले. शिकलेले ते आज समाजामध्ये धनवान झाले आणि जे दिसते ते सगळे मृग मृगजळ दिसत आहेत. असे हे कितीही विचार आपण केले तरी बाबासाहेबांचे ऋण कधीही न फेडण्यासारखे आहे. आज बाबासाहेबांचा महापरिनिर्वाण दिन. जे शेवटचे जे क्षण होते बाबासाहेबांचे की पाच सप्टेंबर पाच डिसेंबर त्या दिवशीची थोडीशी एक सांगते की त्या दिवशी न नानकचंद रत्तू हे जेव्हा बाबासाहेबांना भेटले आणि बाबासाहेबांना सांगितले, बोलून गेले. बाबासाहेबांसाठी त्यांचा जो चेहरा, त्यांचं जे रूप होतं त्यांना लक्षात आलं, अस्वस्थ चेहरा दिसत होता. आणि त्यावेळेस नानकचंद रत्तू म्हणाले की तुम्ही आता विश्रांती घ्या. तरीही त्या परिस्थितीमध्ये बाबासाहेब विश्रांती न न घेता बुद्ध आणि त्याच्या धम्माचे जे चार पाच पेज होते ते लिहून काढले आणि त्यांना सांगितले की हे तुम्ही चार पाच पेज जा आणि त्याला उद्या गेल्यानंतर त्याला छापून आणा असं बोलून त्यांना सांगितल्यानंतरही ते म्हणाले की मला अस्वस्थ वाटत आहे. तेव्हा बाबासाहेबांना नानकचंद रत्तूंनी काडीच्या आधाराने डायनिंग टेबल पर्यंत नेलं, दोन घास खाऊन घे घ्या म्हणून बोलले आणि ते कसे तरी त्यांनी खाऊन न होता दोन घास खाल्ले आणि बाबासाहेब म्हणाले की मला आता थोडं डोक्याला तेल मालिश करून दे असं बोलले आणि बुद्धम शरणम गच्छामी असं बोल म्हटल्यानंतर त्यांनी बुद्धाचं रेकॉर्ड लावायला लावले आणि शेवटी नानकचंद रत्तू सव्वा अकरा वाजता घरी गेल्यानंतर ते बोलले की हे कबीरा चल डेरा भवसा सागर तेरा डेरा उचल कबीरा भवसागर तेरा डेरा असं वाक्य बोलले आणि ते जे निद्रास्थित झाले. ते शेवटपर्यंत जेव्हा सकाळी नानकचंद रत्तू येतात तेव्हा ते पाहिल्यानंतर ते त्यांना त्यांचा जो सुदामा हा नोकर असतो आणि सांगतात की बाबासाहेब बाईसाहेबांना आठवण करत होत्या, तुम्हाला बाईसाहेब तुम्हाला आठवण करत होते. आणि तेव्हा जवळ जातात तेव्हा त्यांचे शरीर तापलेलं वाटते आणि ते पाहतात तेव्हा ते गेलेले असतात आणि त्यावेळेस ते ओक्साबोक्शी रडतात आणि सर्व जनतेला माहिती होते तेव्हा सर्व जनतेच्या डोळ्यातून अश्रू व्हायला लागतात. सगळीकडे ही वार्ता पसरते आणि तो दिवस म्हणजे हा सहा डिसेंबर असतो. सहा डिसेंबर छप्पन साली सहा डिसेंबर छप्पन साली ती कशी काळ रात्र आली, चैत्यभूमीच्या पावन किनारी चितेवर बाबांची काया निजली, चितेवर बाबांची काया निजली.
जनसागर उसळला सारा, लोचनातून वाहे अश्रुधारा, कवेत घेऊनी महासागराला, कोटी जनतेचा दिला सहारा, कोटी जनतेचा दिला सहारा. कोटी जनतेचे काळीज होरपळल्यागत जसा आसवांचा बांध फुटा फुटला आणि जनसागरालाही भरती आली. धगधगती चित्रा चिता मात्र शांत झाली, धगधगती चित्रा चिता मात्र शांत झाली, शांत झाली. धन्यवाद. जय भीम. मला ऐकून घेतले त्याबद्दल आप, आपणा सर्वांचे धन्यवाद. जय भीम.
खूप खूप धन्यवाद मॅडम. कार्यक्रमाचा शेवटचा टप्पा म्हणजेच आभार प्रदर्शन. याकरिता मी परिणिता रामटेके मॅडम यांना मंचावर आमंत्रित करते आहे. जय भीम, जय संविधान.
विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार, आधुनिक भारताला अखंड राष्ट्र बनविणारे तथा बौद्ध धर्मचक्राचे आधुनिक प्रवर्तक महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करते. तसेच माननीय प्रवीण भाऊ खोब्रागडे कार्यक्रमाचे प्रमुख संयोजक, अतिशय चांगले नियोजन केले, त्यांचे सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करते. तसेच कार्यक्रमाच्या अध्यक्षा माननीय संगीता घोडेस्वार मॅडम, ज्येष्ठ आंबेडकरी साहित्यिक यांनी सांगितले की बाबासाहेबांनी विज्ञानवादी विचार दिले, बाबासाहेबांचा प्रत्येक शब्द हा देशाच्या कल्याणासाठी होता, यांचे सुद्धा मी खूप खूप आभार मानते. तसेच प्रमुख मार्गदर्शक माननीय ज्योतिताई सहारे मॅडम, आंबेडकरी विचारवंत, भूतकाळातील परिस्थिती आपण जीवनमान कसं असलं पाहिजे, प्रतिष्ठेने जीवन जगावं, सुंदर शब्दात असे सांगितले, त्यांचे सुद्धा मी खूप खूप आभार मानते. तसेच मृणाल कांबळे मॅडम यांनी सांगितले की महिलांचे मुक्तिदाता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते, अगदी बरोबर, आणि फक्त एसी नसून दुसऱ्या सुद्धा महिला इथे उपस्थित पाहिजे, त्यांचे सुद्धा खूप खूप आभार मानते. तसेच प्रेरणाताई, योगिताताई, उषाताई खोब्रागडे, नम्रताताई जो आणि सर्वांची जबाबदारी सुद्धा आहे ही, या सर्व महिलांचे मी खूप खूप आभार मानते. तसेच प्रास्ताविक करणाऱ्या पंचफुला वेलकर मॅडम, सूत्रसंचालन करणाऱ्या छायाताई थोरात मॅडम, या सर्व कार्यक्रमाला देणगी दिली, मदत केली, त्या सर्व देणगीदारांचे समितीच्या वतीने खूप खूप आभार मानते. ज्या महिला या कार्यक्रमासाठी फक्त एक महिन्यासाठी झटत होत्या, फिरत होत्या, त्या सर्व महिलांचे आभार मानते. परत एक नाव शतकोत्तर समितीच्या अध्यक्षा निर्मलाताई नगराडे यांची टीम, या सर्वांचे आभार मानते. तसेच इथे सकाळपासून आपण सर्व बसून आहात, कार्यक्रमाला सहकार्य करत आहात, या सर्व मंडळीचे खूप खूप आभार मानते. तसेच साऊंड सिस्टीम व मंडप डेकोरेशन, तसेच आम्हाला दिवसभर का सहकार्य करणारे पोलीस प्रशासन यांचाही वाटा आहे, त्यांचे सुद्धा आम्ही या ठिकाणी खूप खूप आभार मानते. ज्या कोणाचे नाव सुटले असेल त्याही सर्वांचे मी शतकोत्तर समितीच्या वतीने आभार मानते. आणि या कार्यक्रमाला मला छोटासा काही हिस्सा होईना बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी समितीचे आभार व्यक्त करते आणि या ठिकाणी मी माझ्या शब्दाला विराम देते. समोरील कार्यक्रम अभिवादनपर बुद्ध भीम गीते. जय भीम.
धन्यवाद.
ठेवून दे ना, ठेवून दे लवकर लवकर ठेवून दे. चाल.